रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. पुण्यातील स्वारगेट बसस्टँड परिसरातील शिवशाही बसमध्ये गेल्या आठवड्यात एका सव्वीस वर्षाच्या तरुणीवर अत्याचार करण्यात आल्यानं मोठी खळबळ माजली होती. अत्याचाराच्या या घटनेनंतर आरोपी असलेला दत्तात्रय गाडे हा फरार झाला होता. तो पुणे जिल्ह्यातल्या शिरूर तालुक्यातील गुनाड गावचा रहिवासी आहे. अखेर शुक्रवारी पोलिसांनी त्याच्या गावात जाऊन दत्ताच्या मुसक्या आवळल्या आणि अटक केली. न्यायालयासमोर हजर केल्यानंतर त्याला पोलीस कोठडीही सुनावण्यात आली आहे. आता या प्रकरणात एक नवा ट्विस्ट समोर आलाय. आरोपी दत्ता गाडे यानं स्वतःला निर्दोष सांगत अनेक दावे केले होते, मात्र त्याचे सर्व दावे खोटे ठरले आहेत. त्याची खोटी बाजू समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी दत्ता गाडेनं पीडित तरुणीवरच खळबळजनक आरोप केले होते. मी तरुणीवर कुठलीही बळजबरी केली नाही, तिनेच मला बोलावले आणि आम्ही बसमध्ये गेलो. तिने माझ्याकडून साडेसात हजार रुपये घेतले असा दावा त्यानं केला होता. एवढंच नव्हे तर त्या ठिकाणी तरुणीचा एक एजंटही उपस्थित होता. पीडित तरुणीवर बलात्कार झालाच नाही असा दावा आरोपी दत्ता गाडे यांना केला होता. मात्र दत्तानं ज्या तरुणीला साडेसात हजार रुपये असा दावा केला त्याच दत्ता गाडेच्या बँक खात्याची तपासणी करण्यात आली तेव्हा त्याच्या खात्यात फक्त दोनशे एकोणपन्नास रुपये शिल्लक असल्याचं पोलिसांच्या तपासात उघड झालंय. त्यामुळे त्यानं तरुणीला पैसे दिल्याचा दावा पूर्णपणे खोटा ठरलाय. दत्ता गाडे आणि पीडित तरुणीचा कोणताही संपर्क नाही. एवढंच नव्हे तर त्याची आणखी एक खोटी बाजू समोर आली आहे. आपण पीडित तरुणीला महिनाभरापासून ओळखत होतो असा दावा दत्ता गाडेनं वकिलांमार्फत केला होता. त्यामुळे या दोघांच्या फोन कॉलची चौकशी व्हावी अशी मागणी दत्तात्रय गाडे याच्या वकिलांनी केली होती. त्यानुसार पुणे पोलिसांनी दत्तात्रय गाडे याला अटक केल्यानंतर त्याच्या आणि पीडितेच्या मोबाईलचे दोन वर्षांचे सीडीआर डिटेल्स तपासलेत. मात्र त्यामध्ये कुठेही संबंधित आरोपी आणि पीडिता हे एकमेकांच्या संपर्कात असल्याचं दिसून आलं नाही. त्यामुळे दत्ता गाडेचा आणखीन एक खोटारडेपणा उघड झालाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.